दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचार सुरू आहे. यावेळी अनेक नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरूच असतात. मात्र गेल्या काही दिवसांमध्ये एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक यांच्यातील वाकयुद्धामुळे नवी मुंबईतील वातावरण प्रचंड तापले आहे. त्यातच खासदार श्रीकांत शिंदेंनी नाव न घेता काही लोकांना वयानुसार प्रॉब्लेम होत असतो अशी खोचक टीका मंत्री गणेश नाईक यांच्यावर केली. दिलेलं आव्हान हरलो तर राजकारण सोडून देईन असे म्हणत वनमंत्री गणेश नाईक यांनी खासदार श्रीकांत शिंदे यांनी केलेल्या वक्तव्याचा जोरदार समाचार घेत आक्रमक शब्दात प्रत्युत्तर दिले. रविवारी घणसोली येथे भाजप उमेदवारांच्या प्रचारासाठी आले असताना नाईक यांनी हे वक्तव्य केले. यातून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना वनमंत्री गणेश नाईक यांनी थेट आव्हान दिले असून आजही आपण शारीरिक आणि राजकीयदृष्ट्या तंदुरुस्त असल्याचे स्पष्ट केले. अलीकडेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांनी गणेश नाईक यांच्या वयावरून टीका केली होती. गणेश नाईकांचे आता वय झाल्याचे ते म्हणाले होते. त्याच पार्श्वभूमीवर नाईक यांनी श्रीकांत शिंदे यांना प्रत्युत्तर देताना माझं वय झालं आहे असं म्हणतात, पण तुझ्या वडिलांना माझ्यासोबत चालायला सांग, अर्धा तास तरी चालतात का ते पाहू असा टोला लगावला.
त्या उपमुख्यमंत्र्याला माझं म्हणणं आहे की तू गणेश नाईकला हलक्यात घेतलास. तुझा पोरगा बोलतो वय झालंय. अरे गणेश नाईक काल दिघ्यामध्ये 12 किलोमीटर चालला नॉनस्टॉप. 3 दिवसापूर्वी कोपर कॅनलला 10.5 किलोमीटर चालला. पण तुझ्या बापाला नॉनस्टॉप गणेश नाईकच्या बरोबर चालायला सांग. जर गणेश नाईक हरला तर राजकारण सोडून देईल, नाही तर तुझ्या बापाला राजकारण सोडायला सांग.
लोकशक्ती लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.